नमस्कार, मी आशा. आपण पाहत आहात Discovery T V News. Discovery T V न्यूजच्या बुलेटिनमध्ये आपलं स्वागत आहे. पाहूया शहरातील काही ठळक घडामोडी. डोंबिवलीतील मोठागाव ग्रामस्थ मंडळाच्या वतीने आज आई गावदेवीच्या पालखी सोहळ्याचे आयोजन करण्यात आले होते. या पालखी सोहळ्यात अनेक मान्यवरांनी आपली भेट दिली. कल्याण लोकसभेचे खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे यांनी सहभागी होऊन पालखीचं दर्शन घेत पालखी खांद्यावर घेतली. तसेच आई गावदेवीच्या मंदिरात जाऊन देवीचे दर्शन घेतले. यावेळी युवा सेना सचिव दीपेश म्हात्रे, डोंबिवली शहर प्रमुख राजेश मोरे, विधानसभा अध्यक्ष संतोष चव्हाण, एकनाथ म्हात्रे, हनुमान म्हात्रे, वैभव म्हात्रे, गोवर्धन भोईर यांच्यासह ग्रामस्थ आणि भाविक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
दरवर्षीप्रमाणे आमची दरवर्षी जत्रा होते गावाची, मोठा गाव देवीचा पाडा. त्याचप्रमाणे आमचे सगळे सहकुटुंब, सहपरिवार, मित्रपरिवार या पालखीसाठी आयोजित केलेले असते गावकऱ्यांनी. त्याच संख्येने स- मित्रमंडळी येतात आमच्या पालखीला, खूप मजा घेतात आणि पुढेही मजा करू आम्ही या गावासाठी. आणि असेच सगळे एकत्र येऊन सगळे उत्सव आम्ही साजरे करूया पुढे पण.
हा जत्रेचं आयोजन आमच्या पि- पिढी जुन्या पिढीपासून चालत आलेलं आहे. या गावदी मातेचं महत्त्व असं की ही सात पाड्याची जत्रा पहिलं अ, म- म्हटलं जायचे, पण या सात पाड्याच्या जत्रेमध्ये नंतर अ, राघारी देवी म्हणून कुंभार खा चिंचोड्याच्या पाड्याच्या इथे बसली. आ- दुसरी एक राघारी देवी मोठ्या गावाच्या वेशीवरती आहे. असं मिळून स- इथे सर्व जत्रा, देवीचा पाडा व मोठा गाव याच्यातली सर्व मुलं मुली आ- स्वखुशीने आनंदात सजून सवरून या जत्रे जत्रेमध्ये मजा घेत असतात आणि आनंदाने उत्सव साजरा करतात. या जत्रेला सर्व येणारे भाविकांचे व सर्व मुला मुलींच्या आनंदाने उत्सव साजरा करावा, कोणत्याही इथे गालबोट लागू नये याची दक्षता घ्यावी व आनंदाने हा साजरा क- सण करावा, हीच हीच अपेक्षा आणि सर्वांना मी या जत्रेचं शुभेच्छा देत आहे.
दरवर्षाप्रमाणे याही वर्षी दोन्ही पालख्या एकत्र येतात आणि मंदिरमध्ये हे होतात आणि मग ते दोन्ही पालख्यांच्या विनंती घेतात. मोठा गाव देवीचा पाडा या दोन्ही पालख्या एकत्र येतात. देवीच्या पाड्याची पालखी सत्यवान चौकातून निघतो, ती इथे येतो. परंपरा आता ही आमच्या देवीची हे आहे, अं, चालून आलेली आहे क- ब- गा पिढ्यान पिढ्या जत्रा आहे. जत्रेला काय मेंढे को- कोंबड्याचा, बकऱ्याचा मान वगैरे देतात आणि आमच्या अं, सर्व गावकऱ्यांच्या वतीने सर्व पालखीचं याचं त्याचा सन्मान केला जातो. नागरिकांना संदेश म्हणजे काय, आता नागरिक येतात, आमचे सर्व नातेवाईक, आमच्या मुली, सर्व ब- नातेवाईक, बहिणी सर्व यात्रेसाठी गरजून येतात. सर्वांच्या घरोघर त्यांच्या मुली येऊन आणि जत्रा मोठी थाटामाटात आमची त्या पाहुण्यांच्या मुलं पार पडतो आणि सर्व गावोगाव अशी फिरून पालखी नाचतो. रात्री बारा एक वाजेपर्यंत मोठे गावात अशी फिरून पुन्हा पालखी लागतो, नाचतो. ही सर्व पारंपरिक मजा आहे देवीची, यासाठी येतात लोक. तिच्या शुभेच्छा. जे जेवढे लोक आलेले आहे त्यांना आमच्या देवीचा प मोठा गाव देवीचा पाडा यांच्या वतीने सर्वांना हार्दिक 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 शुभेच्छा.
The bureau report, Discovery T V News. तर या होत्या डिस्कवरी टीव्ही न्यूज. तुम्हाला आमच्याशी संपर्क साधायचा असल्यास स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकाशी संपर्क साधू शकतात, nine three double eight four two zero four two zero. तर वेळ झाली निरोप घेण्याची. उद्या पुन्हा भेटूया याच वेळेस. तोपर्यंत धन्यवाद.